नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक सरप्राईज देणार आहे, तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता मी त्याच गोष्टीकडे जात आहे. तर चला मित्रांनो, गेल्याच्या नंतर लगेच तुम्हाला दाखवतो की काय आहे सरप्राईज. हे बघा मित्रांनो, हेच आहे ते सरप्राईज. बघा, यालाच म्हणतात मित्रांनो तुमचं सरप्राईज. तर हे आहे मित्रांनो सीताफळ. आमच्या इकडे सीताफळांचे डोळे उघडत आहेत, तुमच्या इकडे सीताफळांचे डोळे उघडत आहेत की नाहीत मला कमेंट करून सांगा. याचे बरोबर झकास आणि झकपक डोळे उघडलेत मित्रांनो. काही काही सीताफळांचे डोळे उघडायचे राहिले तर याचे उघडायचे राहिले तर मात्र याचे उघडलेले तर आम्हाला म्हणजे तुम्हाला आणखीन भरपूर सीताफळांचे डोळे उघडलेले दाखवतो मित्रांनो. बघून घ्या, याचे देखील उघडलेले तर. त्याच्यानंतर आणखीन बरेच सीताफळ आहेत, त्यांचे देखील डोळे उघडलेले तर. हे बघा मित्रांनो, त्याच्यानंतर हे इथं एक बघा मित्रांनो. त्यानंतर आणखीन बरे बरेच बरेच आहेत मित्रांनो, यांचे देखील उघडलेले तर मात्र तितके झकास नाही तर. तर आता सर्वात झकास सीताफळ तुम्हाला दाखवतो, बघून घ्या. याचे सर्वात झकास आणि झकपक डोळे उघडलेले तर तुम्हाला दिसत असतील लाल भडक. बघून घ्या, याला जर पिकू घातले की नाही डायरेक्ट हे पिकतेच. त्यानंतर मित्रांनो आता या सीताफळापेक्षा जास्त डोळे उघडलेले सीताफळ मी तुम्हाला दाखवतो. ते सीताफळ आहे या इथं, हे बघा या इथंच आहे, थोडं उंच आहे मात्र तरी देखील मी तुम्हाला दाखवतो. मला फांटी वाकवावी लागेल. आणि आता बघा मित्रांनो किती झकास आणि किती भक्क याचे डोळे उघडलेले तर. तर याला काय करतो मी, तोडतोच डायरेक्ट, याला तोडूनच टाकतो डायरेक्ट मित्रांनो. आता बघा तुम्ही याला बघून हैराण होसाल. बघा मित्रांनो किती भक्क याचे डोळे उघडलेले तर. याला पाखरांनी कंदरलेले देखील आहे, म्हणजे खाण्याचा प्रयत्न केला मात्र हे जे सीताफळ आहे तर हे सीताफळ पिकलेलं नाही आहे, त्याच्यामुळं पाखरू याला खाऊ शकले नाही. मात्र याला जर पिकू घातलं तर हे रातातून पिकून देखील जाते मित्रांनो. बघू बघू शकता हे पिकलेलं नाही आहे, मी दाबून दाखवतोय तुम्हाला. मात्र पाखरांनी खाण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर कच्चा असल्यामुळे त्या पाखरांनी खाल्लेलं नाही आहे. तर आता माझ्या हाताला लागलेलं आहे सीताफळ, तर याला काय करतो मी घरी घेऊन जातो आणि बाकीचे ठेवून देतो इथंच. मित्रांनो हे बघा, मी या सीताफळाला घेतलेला आहे माझ्यासोबत, बघून घ्या. तर हे पिकतंय एका दिवसात, त्याच्यामुळे त्याला घेतलेलं आहे मी. तर आता रात्रशाला पिकू घातलं, सकाळच्याला हे पिकून बसतंय आणि याला खायचंच काम आहे सकाळच्याला. तर आणखीन बऱ्याच सीताफळांचे सीताफळ दाखवतो ज्यांचे ज्यांचे डोळे उघडलेले तर. तर चला मित्रांनो, हे बघा मित्रांनो, हे जे सीताफळांचे झाड आहेत तर यांचे काही सीताफळांचे डोळे उघडले नाहीत, मात्र सीताफळ आहेत यांचे देखील काही एखाद्या दिवशी उघडणारच आहेत सीताफळांचे डोळे. तर चला आणखीन बऱ्याच सीताफळांचे झाडं दाखवतो. आणखीन बऱ्याच सीताफळांच्या झाडांचे असे भकास आणि झकास डोळे उघडलेले आहेत, तर काही सीताफळांचे उघडले नाहीत, बघून घ्या असे आहेत. आणि हे असं आहे, तर याच्यात आणि त्याच्यात किती फरक वाटत आहे. तर ह्या जरा मागून आलेले आहेत आणि हे जे आहे हे जरा अगोदर आलेले तर त्याच्यामुळे यांचे अगोदर डोळे उघडले आणि यांचे उघडले नाहीत. आता मित्रांनो मी आता दुसऱ्या सीताफळीपाशी आलेलो आहे, इथे देखील सीताफळ मी दाखवतो. आणखीन बऱ्याच सीताफळांची सीताफळ मी तुम्हाला दाखवणार आहे. कोणत्या कोणत्या सीताफळांचे डोळे उघडतात ते तुम्ही बघा आणि कोणत्या कोणत्या सीताफळीचे डोळे उघडायचे राहिलेत ते ते देखील तुम्ही बघा. मित्रांनो या सीताफळीचे देखील काही काही सीताफळ म्हणजे डोळे उघडले तर काही काहीचे उघडले नाहीत, बघून घ्या. इथं उघडलेले तर हे बघा, हे याचं उघड आहे, याचा उघड आहे आणि काही सीताफळांचे उघडले नाहीत. हे बघा याचा देखील उघडलेले तर डोळे. त्यानंतर या सीताफळाचे देखील या सीताफळाचे देखील उघडे उघडलेले डोळे, याचे देखील उघडलेले तर. त्यानंतर फार आयचनामध्ये या इथं आहे, याचे देखील डोळे उघडलेले तर मात्र ते फार आयचनात आहे.
काही काहीचे डोळे उघडले नाहीत, ज्यांचे ज्यांचे उघडले नाहीत ते बघा, हे आहेत ते, त्याचनंतर हे आहेत ते. मित्रांनो आता मी आलेलो आहे आमच्या एरियातल्या सर्वात मोठ्या सीताफळीच्या झाडापाशी. तर हेच आहे ते माझ्या पाठीमागचं झाड, जे आमच्या एरियातलं सगळ्यात मोठं सीताफळीचं झाड आहे मित्रांनो. आणि आता बघूयात की या सीताफळीचे सीताफळांचे डोळे उघडलेले आहेत की नाहीत. माझ्यापासल्या सीताफळाला मी ठेवून दिलेलं आहे इथं आणि आता बघणार आहे या सीताफळीचे सीताफळ. हिचे काही काही कच्चे आहेत, म्हणजेच काही काहींचे डोळे उघडले नाहीत आणि काही काहींचे उघडलेले आहेत. तर ज्याचे ज्याचे उघडलेले आहेत ते तुम्ही बघा आणि ज्याचे ज्याचे उघडलेले नाहीत त्याचे त्याचे देखील बघा. याचा मित्रांनो डोळा उघडलेला आहे, मात्र ते थोडं आयचनामध्ये आहे, मी तर आहे आयचनामध्येच आहे समजा, कारण की हे झाड जरा मोठंच आहे. त्यानंतर हे बघा याचा डोळा उघडलेला नाहीये, हे कच्चंच आहे. त्यानंतर जाऊयात इकडून, इकडून बघूयात. हे बघा इथं मित्रांनो याचा देखील डोळा उघडलेला आहे, म्हणजे या सीताफळाचा दे-, देखील डोळा उघडलेला आहे, बघू शकता. त्याचनंतर दुसरे दुसरे एखादा असेल त्याचा देखील डोळा उघडलेला असेल, तर याचा उघड उघडणार आहेत मित्रांनो डोळे, हे देखील याचे उघडत आहेत, नेमकीच फकाटात आहेत. आणखीन बरेच आहेत मित्रांनो या सीताफळीला, सीताफळ जास्त आहेत, काहीचे डोळे उघडे तर काहीचेच उघडे नाहीत. मात्र मला वाटत आहे या सीताफळीचे जे सीताफळ आहेत तर ते असे वरी असल्यापेक्षा जास्त खालीच आहेत वाटते, कारण की बघा तुम्ही हे बघा पवळीला पवळीलाच आहेत मित्रांनो जास्तीत जास्त, बघून घ्या. मित्रांनो आता आम्ही आलेलो आहे नवीन सीताफळीच्या झाडाकडती. तर बघू शकता याचे काही डोळे उघडले नाहीत, त्यानंतर याचे डोळे उघडले आहेत असं मला वाटत आहे. याचे देखील उघडले नाहीत मित्रांनो, नेमकीच उघडत आहेत त्याचे डोळे. त्यानंतर इथं बघा याचे पण उघडले नाहीत, हां याचे थोडे उघडले आहेत मित्रांनो, बघू शकता याचे उघडलेले आहेत आणि याचे देखील उघडलेले आहेत मित्रांनो. हे बघा याचे देखील उघडलेले आहेत. आणखीन बरेच म्हणजे इथं बघा या सीताफळाचे उघडत आहेत मित्रांनो, या सीताफळाचे इथं हे बघा या सीताफळाचे उघडत आहेत. त्यानंतर ते तिथं तितक्या वरी आहे त्याचे देखील उघडत आहेत. आणि इथं बघा मित्रांनो सर्वात मोठं सीताफळ सीताफळ आहे, बघून घ्या इतकं मोठं सीताफळ आहे. मात्र याचे डोळे आणखीन काही उघडले नाहीत, उघडत आहेत थोडे थोडेच उघडलेले आहेत, म्हणजे नेमकीच डोळे उघडत आहेत याचे, बघू शकता. काही दिवसात त्याचे डोळे डोळे जे आहेत मित्रांनो उघडून जातात. मित्रांनो जास्त काही सीताफळांचे डोळे काही उघडले नाहीत, तरी देखील बऱ्याच सीताफळांचे डोळे उघडलेले आहेत. ज्याचे ज्याचे उघडले त्याचे त्याचे दाखवतो. चला आता मी परत नवीन जागेकडे आलोय मित्रांनो. तर बघू शकता इथं या सीताफळाचे जास्त डोळे उघडलेले आहेत, याचे देखील उघडलेले आहेत. त्यानंतर इथं बघा याचे देखील डोळे उघडलेत मित्रांनो. त्यानंतर आणखीन बऱ्याच सीताफळांचे डोळे उघडलेले आहेत याचे देखील, मात्र याचे थोडे लहान सीताफळ आहेत, बघून घ्या, याचे देखील उघडलेले आहेत मित्रांनो. त्यानंतर हे बघा याचे उघडत आहेत, म्हणजे उघडलेलेच आहेत. त्यानंतर आणखीन बरेच आहेत मित्रांनो, बघून घ्या याचे देखील उघडलेले आहेत. या सीताफळाचे देखील उघडलेले आहेत मित्रांनो डोळे. आणखीन याचे देखील उघडलेले आहेत या सीताफळाचे डोळे, या देखील सीताफळाचे डोळे उघडलेत मित्रांनो. बघा आणि हे बघा याचे उघडे नाहीत. त्याचनंतर मित्रांनो याचे तुम्हाला वाटत असतील उघडलेले तर मात्र याचे डोळे उघडले नाहीत, तर याचे उघडणार आहेत. ते तसं दिसतंय एखादं सीताफळ, मात्र त्याचे डोळे उघडले नसतात, याचे उघडणार असतात. या सीताफळाचे उघडलेले तर आता मी परत जात आहे दुसऱ्या सीताफळाच्या झाडाकडती. इथं बघा एकटंच झाड आहे सिंगल आणि याला मोठंच्या मोठं एक सीताफळ आलेलं आहे. याचे काही उघडलेले नाहीत डोळे या सीताफळाचे, मात्र तरी देखील उघडत आहेत, थोडे थोडे उघडत आहेत, फक्त हिरवेच आहेत. बघून घ्या, हे देखील तसंच आहे, मात्र याचे देखील हिरवेच आहेत मित्रांनो. तुम्हाला जर लय गोड सीताफळ बघायचं असलं ना तर अशा असे सीताफळ बघायचे मित्रांनो, असे ते जास्त गोड राहतात. जर तुम्ही सांगतो तुम्हाला कसे सीताफळ बघितल्यानंतर ते बरोबर गोड लागत नाही तर लगेच चला मित्रांनो दाखवतो. हे बघा अशा सालीचे जे सीताफळ असतात ते लागतात, गोड लागत नाहीत अशा सालीचे. ज्याचे जे हे टप्पर असतील मित्रांनो, हे बघा हे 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 जाड पाहिजे ते आणि जास्त फकाटलेलं पाहिजे ते, तेव्हाच हे बघा हे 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 टप्पर राहतात ना, तर हे जास्त मोठाले पाहिजेत आता, तेव्हा मोठं सीताफळ गोड लागते. आणि हे जे रेसा आहेत ना अशा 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 पडलेल्या, तर ह्या फकाटलेल्या पाहिजेतात, भक्का असलेल्या पाहिजेतात, तेव्हा कुठे त्या गोड लागतात. आणि याला तर जास्त बरोबर रेसाच नाही तर हे सीताफळ थोडं वेगळंच आहे, बघून घ्या. इथे बघा मित्रांनो याला या सीताफळाचे डोळे उघडलेत असं मला वाटलं, मात्र याचे नाही उघडे. आणखीन बघूयात, हे बघा याचे काय एकाचे बी डोळे उघडले नाहीत मित्रांनो. इथं बघा मित्रांनो आता परत मी दुसऱ्या सीताफळाच्या झाडापाशी आलोय आणि याचे देखील या सीताफळाचे डोळे उघडलेत मित्रांनो. त्याचनंतर याचे देखील डोळे उघडले तर त्याचनंतर दुसऱ्या आणखीन सीताफळाचे दाखवतो मी. हे बघा याचे देखील डोळे उघडलेत मित्रांनो या सीताफळाचे. आणखीन हे बघा या देखील सीताफळाचे डोळे उघडलेत. त्याचनंतर या देखील सीताफळाचे डोळे उघडलेत मित्रांनो. याचे नेमकीच उघडत आहेत, बघून घ्या. मी आता अडचणात आलेलो आहे. हे बघा यांचे डोळे उघडायचे राहिलेले तर हे दोघ जण भाऊ भाऊ आहेत. बघा मित्रांनो आता बघा मी नवीन सीताफळीकडे आलेलो आहे परत. तर हे बघा या सीताफळाचा देखील डोळा उघडलेला आहे, त्याच्यानंतर याचा देखील डोळा उघडलेला आहे, त्याच्यानंतर याचा देखील डोळा उघडलेला आहे मित्रांनो. आणखीन इथं बघा याचा देखील डोळा उघडलेला आहे आणि याचा याचा उघडत आहे, छोटा आहे हे. आणि इथं बघा अडचणात आलो मी आता, याचा उघडलेला मित्रांनो डोळे. त्याच्यानंतर या देखील सीताफळाचे डोळे उघडले तर हे छोटं आहे मात्र याचे देखील डोळे उघडलेले तर. आणि इथं एक खोपा आहे मित्रांनो चिमणीचा, या चिमणीच्या खोप्यात काही राहते का बघूयात. याच्यात काहीच नाही मित्रांनो, हे वासाड खोपा आहे, म्हणजे चिमणीने सोडून दिलेलं घर आहे. आणि हे बघा याचे देखील डोळे उघडलेले आहेत मित्रांनो. नाही याचे डोळे उघडले नाहीत, हे दिसत आहे तसं.
याचे डोळे उघडले नाहीत मित्रांनो, हे फक्त दिसायला तसं आहे. मित्रांनो, मी तुम्हाला भरपूर सीताफळींचे झाडं फिरू फिरू दाखवले आणि काही काही सीताफळींच्या जे झाडाचे झाडं म्हणजे फळं आहेत त्यांचे डोळे उघडले होते आणि काहीचे उघडले नव्हते. हे बघा, काही सीताफळांचे असे डोळे उघडले होते आणि काही सीताफळांचे डोळे उघडलेच नव्हते. बघा मित्रांनो, प्रत्येक सीताफळीच्या झाडांचे सीताफळांचे डोळे जोपर्यंत असे उघडत नाहीत तोपर्यंत आपण त्यांचा तोडून काहीच फायदा करू शकत नाही. ते पिकत नाही बरोबर आणि गोड देखील लागत नाहीत. आणि आता मित्रांनो डायरेक्ट सीताफळ आमच्या इकडचे पिकायला लागले त्यानंतर मी तुम्हाला दाखवेल. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथं स्किप करूयात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे कमेंट करायला विसरू नका की तुमच्या इकडं सीताफळीचे सीताफळं पिकत आहेत की नाहीत. कारण की बदलून बदलून वातावरण असल्यामुळं थोडे मागं पुढे सीताफळांचे झाडांचे सीताफळं उगवतात, म्हणजे डोळे उघडतात. काही काही करते आता पिकायला देखील लागले असतील आणि काही काही करते डोळे देखील उघडत नसतील आणि काही काही करते डोळे उघडत असतील. आमच्या इकडे नेमकी उघडायला सुरुवात झालेली आहे. पिकलं तर आणखीन एक पण नाही. तुमच्या इकडे पिकत आहेत किंवा डोळे उघडत आहेत किंवा डोळे उघडले नाहीत मला कमेंट करून सांगा. धन्यवाद, भेटूत पुढच्या व्हिडिओसोबत.